आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
जनतेसाठी पुर्णवेळ देणाराच खासदार पाहिजे, शिरूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांची मागणी. पाहूया सर्वसामान्य मतदारांचं काय म्हणणं आहे सविस्तर.
दामारे गावचे भगत सरपंच आहे आणि आम्ही पहिल्यापासून दादांचंच काम करतो. दादांनी आम्हाला कधी कुठल्याच कामाला अडचणीत येऊ दिलं नाही. ते मागच्या वेळेला पडले होते तरी देखील त्यांनी आमची भरपूर कामं केली, निधी पण दिला. आमच्या गावात जवळजवळ पन्नास ते साठ लाखाचा निधी त्यांनी आम्हाला दिला. आमचं गाव छोटं असूनसुद्धा, परंतु आता आमच्या इथं जे जे रोडची कामं असतील किंवा आमचे टा पाण्याच्या टाक्यांची कामं असतील, डिप्यांची असतील, कोणाची काय अडचण असेल आम्ही त्यांच्याकडे जातो आणि आमची कामं सोल्व करतो. त्यामुळं आम्ही पहिल्यापासून आणि आत्तासुद्धा ते एकशे एक टक्का निवडून येतील.
सरपंच पदावर येऊन तीन वर्ष झालेले आहेत. ज्यावेळेस आम्ही पदावर आलो, आमची सुरुवात झाली कोरोना कोरोना काळापासून. कोरोना काळामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे फक्त यांच्या नावावरती जी नावासमोर जी डॉक्टर पदवी लागली ती डॉक्टर पदवी ही खऱ्या अर्थाने परत घेतली पाहिजे. डॉक्टर नसतानासुद्धा शिवाजीराव आढळराव पाटील यांनी लोकांची समस्या जाणून घेतली आणि लोकांची समस्या जाणून घेऊन किराणा मालाचे किट अक्षरशः आमच्या पाबळमध्ये दोनशे ते तीनशे किट दादांच्या माध्यमातून वाटण्यात आले. आणि त्याच्या त्यानंतर बारा बारा गावचा दुष्काळ पाण्याचा प्रश्न असेल, दादांना आम्ही स्वतः फोन केला, दादा आम्ही तुम्हाला कुठे भेटायला येऊ?
हां, आमच्या इथे आलो
दादांनी सांगितलं तुम्ही भेटायला यायचं नाही, मी तुमच्या गावामध्ये येणार आणि त्या गावामध्ये येऊन मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देणार. अशा प्रकारची दादांनी जनतेमध्ये जाऊन लोकांची कामं करणारा नेता म्हणजे आढळराव पाटील आहेत. आता लोक म्हणतायत की आढळराव पाटलांनी पक्ष बदलायला नव्हता पाहिजे, त्यांनी त्या गटामध्ये राहिला असते तर आता निवडून आले असते. अहो, घरामध्ये जर किराणा भरला नाही तर बायको दहा वेळा बोंबलून सांगल की बाबा किराणा नाही, पैसे नाही तर तुम्ही पहिला किराणा भरा. त्या पद्धतीने दादांनी शिंदे म्हणजे शिवसेनेमध्ये येऊन शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतला काही ना काही प्रकारचा निधी देऊन लोकांच्या ग्रामपंचायतला प्रत्येक कुठे गावागावाचा दादांच्या माध्यमातून निधी आलेला आहे.
आलो आलो आलो.
याच्यातून सांगायचं एवढंच, जर आपल्या घरामध्ये आपली बायको जर किर किराणा माल भरला नाही तर आपल्याला घरात घरात थारा देणार नाही, तर मतदारसंघाची जर कामं जर झाली नाही तर दादांना कोणी विचारलं असतं? मग एवढं सांगायचं, दादांनी आप त्यांच्या माध्यमातून इतका भरीव निधी या पाबळ गावासाठी, मी पाबळ गावाचं बोलतोय, कमीत कमी दहा ते बारा कोटी रुपयाचा निधी दादांच्या माध्यमातून हा पाबळ गावासाठी आलं. म्हणजे मी सांगतोय, दादा असतील, आमचे आमदार साहेब असतील आणि अजित पवार असतील, आज सांगतोय लोकांना मी सांगतोय की तुम्ही ह्या एक मत तेरा तेरा तारखेचं एक मत आम्हाला द्या. पुढची पाच वर्ष आम्ही जनता आम्ही तुमच्यासाठी काम करू. कुठलाही तुमचा प्रॉब्लेम असो आम्ही सॉल्व्ह करू, कारण तुम्ही आमच्याजवळ येता, मोठ्या नेत्याजवळ येता येत जात नाही.
प्रमाणे आम्हाला खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव हेच हवे आहेत, कारण ते गेल्या पंचवार्षिकला जरी निवडून नाही आले तरी त्याआधी त्यांनी पंधरा वर्ष खासदार म्हणून खूप चांगल्या पद्धतीने आदरणीय वळसे पाटील साहेब यांना चांगल्या प्रकारची साथ दिली. विकासाच्या कामामध्ये त्यांचाही तेवढाच मोलाचा वाटा ह्या तालुक्यामध्ये आहे, म्हणून आम्हाला आढळराव खासदार म्हणून पाहिजेत.
सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवतात दादा, तर प्रत्येकाच्या हाकेला अं, साथ देतात. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आढळराव दादा निवडून यावेत.
आढळरावांनी घोडेगावसाठी काय काय केलं ते सांगा ना ताई.
आढळरावांनी पहिल्या पंधरा वर्षात घोडेगावच्या विकासात जसा न- माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा हात आहे, तेवढ्याच तेवढ्याच तोलामोलाची कामं दादांनी केलेली आहेत. आज प्रत्येक समाजासाठी समाज मंदिर असो, आमच्या स्मशानभूमीतलं काम असो किंवा इतर सर्व रस्ते बांधकाम असो, ही सर्व कामं दादांच्या माध्यमातून झालेली आहेत. आज या दोघांनीही तालुक्याचा संपूर्ण विकास केलेला आहे आणि त्याच घोडेगाव हे तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे सर्व शासकीय कार्यालय ही व्यवस्थित, प्रशासकीय कार्यालय ही चांगल्या पद्धतीत होण्याचं खरं कारण या दोघांचंच आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.